हक्काचा राज्यभरात आलेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले शेतकऱ्यांकडून राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यातल्या राजणापूर खिनखिणी येथील शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी आक्रमकपणे आंदोलन केले जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धडंगण होत यावेळी मोर्चा काढण्यात आला शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी नुकसान भरपाई म्हणून मराठवाड्याच्या धर्तीवर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली आहे दरम्यान शेतकऱ्यांनी अर्धनग्न होत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ ठेय्य आंदोलन करण्यात आलंय शेतकऱ्यांनी आपल्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले जागरस्थांसाठी कॅमेरामॅन श्याम बाळस्करच ब्युरोचीफ प्रती अकोला की आमच्या राजनापूर खिणकिनी परिसरात सैदापूर परिसरात आमच्या जामठी मंडळामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे जुलै ऑगस्ट सप्टेंबर <coughs> या तिन्ही महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे परंतु कुठल्याच प्रकारचा सर्वे आमचा झाला नाही तो सर्वे व्हावा आम्हाला नुकसान भरपाई भेटावी आमच्या शेतामध्ये अजूनही पाणी आहे अधिवर्ग अधिकारी वर्गाने येऊन पहावं आम्हाला रोजगार हमी मजुरी द्यावी आमच्या सोयाबीनला हमीभाव द्यावा आणि आम्हाला जे नुकसान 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 भरपाई आहे ते मराठवाड्याच्या धर्तीवर द्यावी अशी आमची रोखोक मागणी आहे या रोखोक मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला चाललो आहोत आणि आम्ही तिथंच ठिया देणार आहोत तिथून उठणार नाही कारण ते आमचं नुकसानच तेवढं झालेलं आहे मायबाप सरकार आम्ही आकांतानं पाहतो आमचे डोळे पाहतो आम्ही जर खोटे बोलवतो शिंत आमच्या जर हाल हा हाल अपेष्ट आहेत आम्ही जर जगाचे अन्नदाते पोचतो आम्ही सगळ्या जगाला अन्न पिकवतो जर आमचेच हाल हे आहेत तर मग तुम्ही शासन कशासाठी चालवता म्हणून शासनाला मागणी आहे की आम्हाला मराठवाड्याच्या धर्तीवर नुकसान भेटावं मराठवाड्याच्या धर्तीवर एकरी पन्नास हजार रुपये नुकसान आम्हाला भेटावं ही आमची अपेक्षा सरकारकडून